आज छत्रपती संभाजी महाराजांचा समर्पण दिवस, या निमित्ताने मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण मानवंदना व्यक्त करतो. आपण सर्वजण भाग्यवान आहोत की नाशिक हे आपलं जगाच्या पाठीवरचा एक मानबिंदू असलेलं शहर आहे, जिल्हा आहे. नाशिक जर म्हटलं तर प्रभू श्रीरामचंद्रांच्या पदस्पर्शाने ही पवित्र भूमी, मग दर 12 वर्षांनी संपन्न होणारा कुंभमेळा, आपली आशीर्वाद देणारी गोदावरी माता, ज्यांनी आपल्या या देशाच्या स्वातंत्र्याच्यासाठी मोठं योगदान दिलंय, आदरणीय स्वातंत्र्यवीर सावरकर साहेब, आदरणीय दादासाहेब गायकवाड, आपले सर्वांचे हे मानबिंदू आहेत. मग त्याच्यामध्ये कुसुमाग्रज शिरवाडकर साहेब असतील आणि त्याच पद्धतीने आपण सर्वजण भाग्यवान आहोत की चित्रपटसृष्टीची सुरुवात आदरणीय दादासाहेब फाळकेंच्या माध्यमातून आपल्या या देशाच्या पातळीवर नाशिकमधनं झाली. ही आपल्या सर्वांच्यासाठी अभिमानाची आणि भाग्याची गोष्ट आहे. हा अतिशय एक संवेदनशील, ज्या पद्धतीने त्यांना जी भूमिका दिली जाते ती भूमिका अगदी बेंबाच्या देठीपासून ज्या पद्धतीने त्याला वठवावी लागते, त्याच्यासाठी जे काही अथक कष्ट घ्यावे लागतात, एक पात्र त्या ठिकाणी उभं करीत असताना त्याच्या पाठीमागचे अनेक जे रिटेक असतात ते आपल्याला कधी दिसत नाही आणि त्याच्या पाठीमागे प्रचंड जे कष्ट असतात त्या कष्टातनं या नावलौकिकापर्यंत ते पोहोचत असतात. आणि म्हणून मला वाटतं की फाळके साहेबांनी ही सिनेसृष्टी जी पुढच्या काळामध्ये अतिशय, मग त्याच्यामध्ये काळानुसार बदल होत गेले, आधुनिक तंत्रज्ञान येत गेले आणि आता तर AIचा जमाना येऊ घातलेला आहे आणि सुद्धा या सिनेसृष्टीला सज्ज राहावं लागणार आहे. पाठीमागच्या काळामध्ये अतिशय कमी कालावधीमध्ये राजू पाटील साहेबांनी सुद्धा आपल्या नाशिकचं नाव त्या ठिकाणी मोठं केलेलं आहे आणि म्हणून ही एक मोठी मालिका कलावंतांची सुद्धा आपल्या नाशिकमध्ये त्या ठिकाणी आहे.
मुकेशजी, आपण ज्या काही भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मला वाटतं की सावजी साहेबांनी पण जे मनोगत या ठिकाणी ठेवलेलं आहे, आपण बिलकुल काळजी करू नका. आम्ही सर्वजण संपूर्ण नाशिककर या क्षेत्राशी संबंधित असलेले तुमच्यासारखे जे काही कलावंत आहेत, आज इकडे आहेत किंबहुना काही कारणाच्या निमित्ताने इथे उपस्थित नसेल, ते सर्वजण मिळून आपण एकत्रितपणे पुढे मार्गक्रमण करू. आणि काही महोत्सव होईल तो एक प्रकारचा 27 मध्ये जो काही आपला कुंभ साजरा होणार आहे त्याच पद्धतीचा हा फाळके महोत्सव आपण 10 पटीने नाशिककरांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम निश्चितपणे साजरा करूया आणि त्यासाठी आपल्याला काळजी करायचं काही कारण नाही. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि या विभागाचे मंत्री महोदय माननीय शेलार साहेब सुद्धा मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की चांगल्या कामांना यांचं सर्वांचे नेहमी सकारात्मक प्रतिसाद असतो आणि म्हणून याही कार्यक्रमाला शासनाच्या वतीने सकारात्मक प्रतिसाद राहील, हा पण मी तुम्हाला या निमित्ताने विश्वास देऊ इच्छितो. आता मी पहिलेच मान्य केलं की या क्षेत्रात मला खूप जास्तीची माहिती नाही, परंतु माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी आपल्या नाशिकवर जी काही शालेय शिक्षण विभागाची जबाबदारी दिली पहिलीपासून तर 12वी पर्यंत, तर या क्षेत्रातल्या विद्यार्थ्यांना पण एक अभिनयाच्या माध्यमातून कसा एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देता येईल त्याचाही शासन निश्चितपणे त्या ठिकाणी विचार करेल आणि त्या हौशी जे काही कलावंत असतील, कलाकार असतील, तर त्यांना सुद्धा एक प्लॅटफॉर्म त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा नियोजन आम्ही त्या ठिकाणी करायला घेतलेलं आहे, हे पण मी अतिशय नम्रतेने सांगू इच्छितो. तसं म्हटलं तर कलाकारांचं आणि राजकारणी लोकांचं एक जवळचं नातं असतं. तुम्ही स्टेजवर परफॉर्म करतात, आम्ही जनतेमध्ये परफॉर्म करतो, म्हणजे आम्ही ऍक्टिंग करतो असं बोलत नाही. हा? हा. मला वाटतं की आज अभिमानाची गोष्ट आहे की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतिशय वरिष्ठ पातळीवर नेतृत्व करणारे महानुभाव आज आपल्या नाशिकमध्ये आहेत. मला वाटतं की टाळ्या वाजून आपण सगळ्यांचं स्वागत केलं पाहिजे.